अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये मागील गेल्या कित्येक वर्षांपासून काही बंदी हे विविध कारणांमुळे शिक्षा भोगत आहेत मुलांना आपल्या वडिलांना भेटता यावे यासाठी अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहाच्या प्रशासनाने आज एक मे महाराष्ट्र दिनाच्या औचित्य साधून शिक्षा बंद्यांच्या सोळा वर्षीय मुलांची खालील गळाभेट ही आगळीवेगळी संकल्पना राबविली आहे या संकल्पनेअंतर्गत अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये जे बंदी गेल्या कित्येक वर्षांपासून शिक्षा भोगत आहेत अशा बंद्यांना आज त्यांच्या मुलांना भेटण्याची परवानगी देण्यात आली होती आपल्या मुलांना कित्येक भेटल्यानंतर बंदी आणि त्यांच्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद व समाधान दिसून आले आहे तसेच यानंतर सुद्धा अशाच प्रकारचे उपक्रम राबविण्यात येतील अशी प्रतिक्रिया मध्यवर्ती कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांनी दिली आहे महाराष्ट्र औचित्य साधून आम्ही गळाभेटचा कार्यक्रम शिक्षा दिन बंदसाठी आयोजित केलेला आहे याचा उद्देश म्हणजे आमच्या वरिष्ठ म्हणजे माननीय अप्पर पोलीस महासं संचालक माननीय अमिताभ गुप्ताजी यांच्या परिपत्रकानुसार आणि माननीय आय जी सर डॉक्टर जालिंदर शिवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही अठरा वर्षाखालील जे लहान मुलं आहेत बंद्यांची त्यांची आज भेट प्रत्यक्ष भेट घालून आणतोय आम्ही आणि या भेटीमध्ये गळा भेट हे नाव याच्यासाठी की त्यांना त्यांच्या मुलांना जवळ बसून त्यांना खाऊ देऊन त्यांच्या गप्पा गोष्टी त्यांची भेट घडून आणायची आणि हे भेट याच्यासाठी आहे की आमच्या कारागृहाचा उद्देश जे ब्रीद वाक्य आहे सुधारणा आणि पुनर्वसन हा उद्देश पूर्ण व्हावा आणि बंदी जे वर्षानुवर्ष जेलमध्ये दिवस काढतात त्यांचे दिवस हे निराशामध्ये जाऊ नये त्यांची निगेटिव्हिटी निघून पॉझिटिव्ह दिवस त्यांचे कसे निघतील हा उद्देश ह्या गाळा कार्यक्रमात आहे आणि ह्याच्यामुळं हा उद्देश पूर्ण होताना दिसतो आज तुम्ही बघता की हे त्यांच्या मुलांना भेटतात ते त्यांना खा त्यांच्या जवळचा खाऊ देतात त्यांच्यासाठी गिफ्ट देतात ते त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद त्या मुलांनासुद्धा बाबतीत खूप आनंद होतो त्यामुळं कारागृहाचं वातावरणसुद्धा छान राहते आणि वरिष्ठांनी जे हे सोय केलेली आहे ते आपचा उद्देश जो आहे कारागृहाचा तोसुद्धा साध्य होतो जवळजवळ चाळीस ते पन्नास बंद्यांचे मुलं आलेली आहेत आणि ह्या फक्त मुलं मुलींच नसून त्यांचे नातू नात बहीण भाऊ मुलं मुली हे सगळे अठरा वर्षाच्या आतील जे असतील त्यांना सर्वांना आम्ही त्यांची भेट करून आपल्याकडून आजच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही ते मुलं जे बाहेर गावून येतात लहान लहान मुलं असतात तर त्यांच्यासाठी आम्ही दूध त्यांचे पालक म्हणजे जे सोबत काही असतात म्हणजे सहा वर्षाच्या आतील जे लहान बाळ असतं त्यांच्यासोबत त्यांचे एखादा पालक आम्ही आतमध्ये घेतो त्यांना सांभाळण्यासाठी तर त्यांच्यासाठी आम्ही एक भजे चहा दूध आणि जेवण मुलांना जर भूक लागली खूप वेळ घालेला आहे तर त्यांच्यासाठी भाजीपोळीसुद्धा आम्ही ठेवलेली आहे आणि ते बंदी त्यांच्या कॅन्टीन सुविधामधून त्या मुलांना गोडझोड आज लाडू सोनपापरी त्यांनी जे मागणी केली आम्ही ते त्यांना देऊन ते त्यांना मुलांना देतात एस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर